प्रशासक राजवट हटाव, लोकांचे राज्य येवो असं साकडं महापालिकेचे माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी विघ्नहर्त्याला घातलं.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळं लोकहिताची कामं अडकून पडली आहेत. अधिकाऱ्यांना जाब विचारणारे कोणीच नसल्यानं जनता फारच त्रस्त झाली आहे. बाप्पा, लादलेली ही प्रशासक राजवट हटू दे आणि निवडणुका होऊन जनहित जोपासणाऱ्या लोकांचं राज्य येवो असं साकडं सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश पाटील यांनी गणरायाला घातलं. घोंगडे वस्ती भवानीपेठेतील त्यांच्या सदा ईश्वर या निवासस्थानी लाडक्या बाप्पांचं आगमन झालं. त्यावेळी त्यांनी कुटुंबियांसमवेत पूजा करून साकडं घातलं. गणपती बाप्पांच्या पूजेवेळी उषादेवी पाटील, आशादेवी पाटील, सबा पाटील, विद्याश्री पाटील, वीणाश्री पाटील, अक्षय पाटील, चंद्रकांत पाटील, भाजपचे युवा नेते बिपिन पाटील, विनायक पाटील, संदीप पाटील, निंगराज पाटील, अक्षय पाटील, नरसप्पा मंदकल, विजय कोळी, प्रशांत कलशेट्टी, सिद्धारूढ गंदाळकर, वरद पाटील, ध्रुव पाटील, सानवी पाटील, स्वेच्छा पाटील, कनिष्का पाटील, सई पाटील, कनक पाटील, ऋतिका पाटील, कशिश पाटील यांच्यासह पाटील कुटुंबीय आणि सुरेश पाटील यांचा मित्रपरिवार उपस्थित होता.